मांडकुली केरवडे गावाच्या विकासासाठी आमदार निलेश राणे यांच्याकडून आणखी एक पाऊल. कुडाळ तालुक्यातील मांडकुली केरवडे परिसरातील तेरसे बांबर्डे मळावाडी ब्रिज रस्ता व हायवे परिसराची आमदार निलेश राणे यांनी पाहणी करून स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. या भागातील रस्ता व पुलाच्या कामाबाबत तात्काळ निर्णय घेऊन आवश्यक सुधारणा करण्याचे निर्देश संबंधित विभागाला दिले आहेत. स्थानिकांच्या सोयीसाठी हा रस्ता लवकरात लवकर सुकर व सुरक्षित करण्यासाठी प्रयत्न सुरू राहतील. यावेळी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्री संजय पडते, श्री दादा साईल, आनंद शिरवलकर, दीपक नारकर तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Number one Nirdhar News, Kudal.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिल्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.